बातमी आहे बोईसरमधून. सर्वच राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा म्हणून एका बाजूला भाजपचे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी आरतीचा होम हवन घातलं जात आहे, तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे म्हणून आरती, पूजा पाठ, हवनांचे आयोजन करण्यात होताना दिसते. शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे हे पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावे म्हणून बोईसरमधील संजयनगर येथील श्रीराम मंदिरात महाआरतीचे आयोजन शिवसेना युवा सेना प्रमुख सौरभ अप्पा यांनी या महाआरतीचे आयोजन केले. या ठिकाणी ज्येष्ठ शिवसेनेचे नेते प्रभाकर राऊळ, नीलम संघे, अतुल देसाई, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक यांनी या महाआरतीचे आयोजन करून श्रीरामांना साकडं टाकलंय. पाहूया शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया.
संपूर्ण राज्यामध्ये ज्यांची अनाथांचा नाथ म्हणून ओळख आहे आणि जे आज तमाम राज्यातील लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ ठरले, असे पहिले मुख्यमंत्री या राज्यामध्ये झाले, ज्यांना आज लोक अनाथांचा नाथ बोलतायत, लाडका भाऊ बोलतायत. आणि एक प्रामाणिकपणे एक आमची इच्छा आहे आणि आम्हा सर्व युवा सैनिकांची, शिवसैनिकांची इच्छा आहे की शिंदे साहेब या राज्याचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे आणि त्यांनीच या राज्याचं नेतृत्व करावं. म्हणून आज युवा सेना पालघर जिल्ह्याच्या वतीने तमाम शिवसेना नेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या चरणी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हाती प्रभू श्रीरामाचं धनुष्यबाण आहे. म्हणून मला असं वाटते आणि आम्हाला सर्वांना खात्री आहे की पुन्हा एकदा शिंदे साहेबच या राज्याचं नेतृत्व करतील आणि तेच मुख्यमंत्री होतील आणि तेच मुख्यमंत्री झाले पाहिजे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना केली आहे आणि पुन्हा एकदा येणाऱ्या काही दिवसांमध्ये शिवसेनेचा महायुतीचा भगवा या महाराष्ट्रावर फडकणार आहे आणि ते शिंदे साहेबांचं नेतृत्व संपूर्ण राज्याने स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी निवडणुका पार पडल्यात. आणि म्हणून आम्ही आमच्या सर्वांची एक प्रामाणिकपणा इच्छा आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुका झाल्यात म्हणून त्यांनीच या राज्याचे नेतृत्व करावं आणि मुख्यमंत्रीपद हे त्यांच्याकडेच असावं, अशी आमची सर्वांची शिवसैनिकांची, युवा सैनिकांची इच्छा.